Manoj Jarange Patil माध्यमांशी बोलतायत, जाऊयात.
आमचे शिवभाऊ गाव येतं नाही जातीवाद होऊन देणार. नाशिकवाल्याने किती जातीवाद केला, आमच्या शिवभावात काय नाही होऊ देणार मी. चला चला आपण तिकडे बोलूया, तिकडे बोलूया.
आज थोडं फार वेगळा आनंद आणि जास्त जल्लोष वाटतोय.
माझ्या समोर आणि माझ्या समाजाच्या समोर खूप संकट उभा केलं, खूप संकट घोंगावतं, तोडलं मी ते संकट तोडलं. माझा समाज, मी सांगितलं ना, किती संकट आले मी नाही हटणार. किती बी पाळण्यातल्या लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत जरी एकत्र झाले मराठा आरक्षण मिळू नये म्हणून, तरी मी नाही हटणार. आणि मरणाच्या शेवटच्या घटका मोजायची वेळ आली तरी जातीसाठीच मोजणार, पण हटणार नाही. माझ्या मराठ्यांच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी नाही हटणार.
दवाखान्यातून निघताना 5 गाड्या होत्या, मात्र गावापर्यंत येईपर्यंत 400-500 गाड्या झाल्या. एवढं शक्ती प्रदर्शन
काही शक्ती प्रदर्शन नाही मला करायची गरज नाही. माझ्या समाजाने काय दाखवायचं ते दाखविलेलं आहे. माझा समाज नाही सहन करत माझ्यावरती खोटे आरोप केले, मला हटवलं आंदोलनापासून, समाज नाही सहन करत माझा, नाही हटू देत, नाही हटणार. बघा तुम्ही आता 6 तारखेपासून घरात माय बहीण लेकरं झोपणार नाहीत, पण स्वतःचे लेकरं मोठं करण्यासाठी सगळेजण आपण आपल्या जिल्ह्यात ठरलेल्या रॅल्याप्रमाणे उभा राहणार.
अनेकांचे अंदाज होते की तुम्ही आंतरवाली सराटीला येणार नाही. अनेकांचे अंदाज बांधले
का नाही येणार? का नाही येणार? काय केलंय आंतरवालीनं? समाजासाठी चांगलं काम केलंय. समाजाचं आंतरवाली काय केलं? का तुम्ही आंतरवालीवर एवढं संकट उभा करायला लागलात, आपले पण आणि दुसरे पण? का काय केलं माझ्या आंतरवालीनं? इथल्या ओबीसीला आम्ही विरोधक मानत नाहीत, मराठ्याला नाही, पण तुम्ही काय एवढं संकट उभा करायला लागले? माझ्या मराठ्याचे लोक आंतरवालीतले जीवात जीव मुठीत धरून जगायला लागलेत. का का उभा केलं? महाराष्ट्रातला मराठा समाज आंतरवालीला थोडं खर्चटलं तरी सहन नाही करू शकत.
लोकांनी अनेक आरोप केले आंतरवालीतील लोक तुमच्या सोबत नाही, पण आज तर जल्लोष या ठिकाणी आनंद आणि फार मोठा जमाव तुमच्या स्वागताला.
कोणी काय म्हणायचं, कोणी सरकारचा प्रवक्ता व्हायचं, कोणी सांगायचं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मी समाजासोबत आहे. सांगितलं मी एका शब्दात, शेवटी मरणाच्या शेवटच्या घटका मोजेपर्यंत समाजासोबत राहणार, मरायला नाही भेणार.
पण आंतरवाली सराटीतील ओबीसी बांधवांना तुम्ही बोलणार आहात अशी माहिती आहे, त्यांना बोलणार,
त्यांना दोष कधीच देणार नाही आंतरवालीच्या बांधवाला मी. ओबीसी बांधव असो, मराठा बांधव असो, आमच्या शिवाच्या शेजारचे ओबीसी बांधव असो, मराठा बांधव असो, यांना दोष नाही देणार मी. हे नाशिकवाला आमच्यात वाद लावून निघून जाते आणि गोरगरीब मराठा अडचणीत येते आणि गोरगरीब ओबीसी बांधव अडचणीत येतील. मी ते नाही होऊ देणार, कारण आम्ही शिवभाऊ आहेत.
ते वाद काढण्यासाठी संवाद करणार का आंतरवाली सराटीतील ओबीसी बांधवांशी?
मी त्यांना कधी विरोधकच मानलं नाही. तर गावातले लोक आहेत ते, त्यांनी विरोध केला काय फरक पडणार आहे? काहीच नाही. गाव गाव असत.
हा विरोधकांना उत्तर आहे का?
त्यांनी नाही नाही, हे विरोधकाचा काय संबंध आहे? समाज मला घेरण्याचा प्रयत्न केला, माझ्या समाजाला सहन नाही झालं.
गावकऱ्यांचं प्रेम हा विरोधकांना उत्तर.
समाजावरती संकट आणण्याचा प्रयत्न केला आमच्याही काही लोकांना आणि काही वेगळ्यांनी, पण नाशिकवाल्याचं ऐकून आम्ही शिवभाऊ आहेत ना भाऊ, शेवटी हे निघून जाईल तिकडे नाशिकला. आमच्या शिवभावाच्या गाव आहेत, आम्ही एकमेकाचे एकमेका आम्ही शेजारी राहणार आहेत, एकमेकाच्या बरोबर राहणार आहेत. हे निघून जाईल दंगा फांगा करून, भोगावं लागेल गोरगरीब ओबीसीला, गोरगरीब मराठ्यांना. मी नाही होऊ देणार.
पाटील, तुम्ही म्हटलं जे काय झालं ते गंगेत मिळालं,
मी इथं उपोषण सुटलं त्याच दिवशी म्हणलेलो आहे, त्याच दिवशी म्हणलेलो आहे मी.
सगळ्यांना माफी.
तर काय मी नाही हो, मी लय मोकळ्या स्वभावाचा आहे, आतल्या गाठीचा नाहीये मी. काहीतरी डाव धरून गोड बोलून करणारा मी नाही. काय करायचं सरळ करतो मी, असं दुसऱ्याच हाताने तर कधीच नाही, आपल्या तर रक्तात बी नाही ते. मी नाही हटत, पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही.
पुन्हा तुम्ही आंदोलन स्थळी आलेला आहात, आता पुढचं नियोजन काय असणार आहे आंतरवालीत? पाटील साहेब, पुढचं नियोजन काय असणार आहे?
ते रेग्युलर सुरू आहे, ते रेग्युलर.
इतकं अभूतपूर्व स्वागत होईल असं तुम्हाला वाटलं होतं का की जे आता गेल्या आठवडाभरात दिसतंय?
सांगूच का तुम्ही सांगायलाच लावता मला शेवटी, तुम्ही मला सांगायलाच लावता, सांगूच का मग? हे जितके एक येतील तितका मला फायदा होतो बा. येणे आमच्या विरोधात काही केलं की अख्खा राज्यातला मराठा एक होतो, मला काहीच करायची गरज लागत नाही. उलट हे जर होतोच, भाषा तशी आहे, भाषा तशी आहे.
आंदोलनाचा फायदा होतो.
आमच्या आसपासच्या शिवभावातल्या गाव आम्हाला घाण घाण बोलतात, आम्ही नाही प्रतिक्रिया दिल्या कारण आम्ही त्यांना शिवभाऊ मानतो, नाही दिल्या प्रतिक्रिया. पण त्याचे परिणाम असे व्हायला लागले, महाराज्यातला मराठा दणादणाच एक व्हायला लागला. आम्हाला तुम्ही ते जितकं करते तितकं आमच्या फायद्याचं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना विरोधक मानत नाही. तुम्हाला काय म्हणायचं ते माना, आम्ही त्यांना मानणार नाहीत आणि काहीच नाही. त्यांनी किती शिव्या दिल्या तितका माझा समाज एकत्र होतो, हे त्यांच्या नाही लक्षात येत. ते जितके जितकं करतील तितकं तितकं आमचा समाज, ते थंड पडले का आमचं थंड पडत आहे. हा, उलट ते जेवढं करतील तेवढं आमच्यासाठी चांगलं आहे, पण त्यांच्या ते ध्यानात येत नाही.
पण ओबीसी नेते एक होऊ लागले, मराठी नेते एक नाही होत आहेत, समाज एक होत आहे.
मी सांगितलं की बाबा मी एकटा पडायला लागलो नेत्याच्या बाबतीत, समाजाच्या बाबतीत नाही, मी एकटा पडायला लागलोय. मराठी नेते बी एक झाले पाहिजे, ते त्यांचा प्रश्न आहे. पण ओबीसी झाले हे खरं आहे, पण ते झाल्यामुळे माझा समाज एक झाला ना. हे काय उघडं चित्र आहे ना. आता गावातला अख्खा मराठा एक आला, ओबीसी बांधव आमच्या सोबत आहे काही इथं तुम्हाला बघा चेहरे.
आज मराठीने दाखवून दिलंय का की तुम्ही संभाजीनगरहून इथपर्यंत येईपर्यंत जवळपास 2 तास झाले, एवढ्या मोठ्या गाड्या यापूर्वीच्या तुमच्या ताफ्यात नव्हत्या, म्हणजे हॉस्पिटलहून त्यावेळेस तुम्ही परत येता त्यावेळेस.
येवल्यावाला चूक करतो, देव करायला लावतो. आम्ही शिवभाऊ आहेत गावावाले, आमच्या आसपासचे जे गाव आहेत आंतरवालीच्या, आम्ही शिवभाऊ आहेत. देव करायला लावतो, दंगल फिंगल करीन, गोरगरीब ओबीसी अडचणीत येते, गोरगरीब मराठी अडचणीत येते, ते निघून जाईल, भोगायला कोणाला लागन आम्हाला. आम्ही शिवभाऊ आहे शेवटी. मी ओबीसीला कधीच विरोधक मानलेलं नाही, इथून मागं बी, राज्यातल्या बी इथल्या बी. काय करायचं ते करा तुम्हाला. आम्ही नाही उत्तर दिलं, घाण घाण बोलते ते, नाही उत्तर दिलं कारण विरोधक मानतच नाहीत त्याच्यामुळं. पण तुम्ही जितकं करता तितका मराठी एक होत. झालं की नाही गाव एक, झालं की नाही राज्य एक. आता तुम्ही 6 जुलैपासून बघा मराठी कशी एक झाली. हे आमच्यासाठी सोपं करून द्यायला लागलेत काम उलट ओबीसीचे नेते.
आजही मराठा बांधवांनी एक आत्महत्या केली आपल्या माधव
नाही ते तर मी शेवटचं सांगतो आता, आत्महत्या करू नका, नाही तर मी खरंच काम सोडीन. हा, मी आरक्षण देतो मराठा बांधवाला, माझ्या हात जोडून देतो, तुम्ही आत्महत्या करू नका, नाही तर मला खरंच, मी खरंच काम सोडीन म्हणल्यावर सोडित असतो. मग मला लय त्रास होतो. मी तुम्हाला आरक्षण देतो, मराठा बांधवाला विनंती, आत्महत्या करू नका.
आपण पाहिलं अशा पद्धतीने Manoj Jarange Patil यांचं अंतरवाली सराटी या गावामध्ये जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की आता माझा विरोध झाला होता, मात्र मराठे त्याच ताकदीने पुन्हा एक झाले आहेत. कॅमेरा पर्सन सुमित सह मी सचिन जिरे, Pudhari News, अंतरवाली सराटी, जालना.
तर ही थेट दृश्य आपण पाहत होतो जालन्यामधल्या अंतरवाली सराटीमधून जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय आणि नाशिकवाला आमच्यामध्ये वाद घालतोय असं सुद्धा वक्तव्य यावेळी नाव न घेता भुजबळांवर त्यांनी टीका केली आहे. तर मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण हवं असंही यावेळी जरांगेंनी स्पष्ट केलंय. आपण पाहिलं की गावामध्ये जेव्हा ते आले तेव्हा महिला आणि मुली गावातल्या त्यांच्याकडून जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात आलं, त्यांचं औक्षण करण्यात आलं आणि ही तीच दृश्य आपण पाहतोय आणि थेट दृश्य आपण पाहतोय अंतरवाली सराटीमधून जरांगेंचं स्वागत.